जय गजानन मंडळी, श्री संत गजानन महाराज स्तोत्र, दिनांक 1/12/2025. तर आपण ऐकूया श्री भक्तांनो श्री संत गजानन महाराज.
नौका काठास लाविली, नर्मदेने आणून भली, आपणा वंदून गुप्त झाली, हे बहुतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा, जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीतसे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार, पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडुनिया भक्षण करी विदुर कण्यांचे, तैसेच आपण केले कवराचे अन्न भक्षिले, खऱ्या भक्तीचे भुकेले आपण हा महाराजा.